सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
वणी nashik रस्त्यावरील अक्राळे फाटा नजीक रविवार दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी रात्री सव्वा सात वाजेच्या सुमारास हिट अँड रनची घटना घडली असून कार चालकाने दोन मोटरसायकल चिरडल्याने दोन महिलांसह चार ते पाच मोटरसायकल स्वार जखमी झाल्याची घटना घडली आहे. nashikवरून दिंडोरीकडे भरधाव वेगाने येणाऱ्या वेन्यू कार चालकाने ओव्हरटेकच्या प्रयत्नात समोरून येणाऱ्या चार मोटरसायकलला धडक दिल्याने दोन महिलांसह पाच मोटरसायकल स्वार गंभीर जखमी झाले. nashik येथून दिंडोरी बाजूकडून हुंडाई वेन्यू कार क्रमांक एम एच पंधरा जे डी एक्क्याण्णव एकसष्ट हिच्यावरील संशयित चालक अभिजित कार्तिक वाघ हा ओव्हरटेकच्या प्रयत्नात समोरून येणाऱ्या एका पाठोपाठ चार मोटरसायकलला धडक दिली आहे. त्यात मोटरसायकल स्वारवरील गायत्री अनिल पंडित वय वर्ष सव्वीस, आकाश अनिल पंडित वय वर्ष दहा, अनिल दिलीप पंडित वय वर्ष बत्तीस राहणार खतवड हे पती पत्नी व मुलगा, तर ऋषभ विजय लोखंडे वय वर्ष वीस व गोरी विजय लोखंडे वर्ष एकोणावीस वर्ष राहणार इंदोरे हे भाऊ बहीण गंभीररित्या जखमी झाले. अपघातग्रस्त कार चालक हा शासन सेवेत असल्याची माहिती असून त्याच्या अपघातग्रस्त खासगी वाहनामध्ये महाराष्ट्र शासन नावाचा बोर्ड आढळून आलाय. जखमींना nashik महसूल येथील खासगी हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं असून अपघातानंतर अक्राळे फाटा ते तळेगाव पर्यंत वाहतूक खोळंबल्याने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. दरम्यान घटनास्थळी एकशे आठ रुग्णवाहिका वेळेवर पोहोचू न शकल्याने तत्पूर्वीच खासगी रुग्णवाहिकेच्या मदतीने जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले. याबाबत पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी अशोक निकम, दिंडोरी.